नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना सध्याच्या पावसामध्ये गळकूज होऊ न देता सेटिंग स्प्रे कधी केला पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. प्रामुख्याने आपण जर या ठिकाणी तुम्ही बघताय की या आता हे जे बंच तुम्ही बघताय गळकूज होते, विगर जास्त आहे, मजुरांचा अभाव आहे. तुम्ही त्यावेळेस ज्या गोष्टी चुका केल्या त्या गोष्टीतून आपल्याला सुधारण्यासाठी आपण कसं कामकाज केलं पाहिजे की जी सेकंड फेलफूट असते ती जर वेळेवर नाही काढली, गर्दी झाली तर आपल्याला तो प्रॉब्लेम येतो. पण तरी पण त्याच्यातून आपल्याला बाहेर निघण्यासाठी आपण जर या ठिकाणी बघितलं, हे बघा आता ही जी पोझिशन आहे, आता हा थॉम्सनचा प्लॉट आहे, मणी अवस्था यायला सुरुवात झाली, याला सेटिंग स्प्रे गेला पाहिजे. इथं हा जो खाली वॉटर लॉक कंडिशन आहे, खाली जर बघितलं तुम्ही पाणी पूर्ण दलदल आहे, पूर्ण दलदल आहे, सारखा पाऊस पडतोय, आता सूर्यप्रकाश आहे. मग अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे, जेव्हा 50-60% फ्लावरिंग अवस्था आहे तिथं आपण दोन फवारण्या कोणत्या केल्या पाहिजे. आणि ही जी स्टेज तुम्हाला दाखवतोय ही स्टेज बघा, हे बघा इथं उद्या सेटिंग स्प्रे गेला पाहिजे, मणी अवस्था येते, हे बघा पूर्ण घड असा ओढून दाखवतो मी, कुठं तुम्हाला काय वाटतंय, इथं मोकळीक आहे, इथं तुम्हाला मुळ्या दिसतंय, वॉटर लॉक कंडिशन आहे, त्याच्यासाठी काय अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे दुसरी एक महत्वाची गोष्ट या बाजूला दाखवतो मी तुम्हाला, हे बघा आता इथं हा जो बंच आहे बघा तुम्ही, काहीच होणार नाही याला, आपल्याला 120 मणी पाहिजे, इथं वॉटर लॉक कंडिशन आहे. आता हा कुजला, हा का कुजला, कूज झाली जिथं तुमची कॅनोपी मॅनेजमेंट तुम्ही व्यवस्थितरित्या दोडा अवस्थेमध्ये घडाच्या मागचं पुढचं पान काढलं नाही, सूर्यप्रकाश कमी मिळतोय, सातत्याने पाऊस आहे, तिथं कॅनोपी मॅनेजमेंट आपल्याला चांगलं करणं गरजेचं आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट आपल्याला याच दरम्यान ही जी स्टेज आहे, ही जी स्टेज तुम्हाला दाखवतोय हे बघा, या स्टेजला आपल्याला मणी अवस्थेमध्ये गोल व्हरायट्यांमध्ये सेटिंग स्प्रे काय द्यायचा, तिथं सेटिंग स्प्रे करत असताना या स्टेजला दुसऱ्या दिवशी आपल्याला स्प्रे गेला पाहिजे, या स्टेजला गेला पाहिजे. एकरी 12 ग्रॅम जीए, एकरी 12 ग्रॅम जीए, ॲजिटेक CPPU 500 milli, टेकॅल 1 litre, रनमॅन 80 milli किंवा स्टनर घ्या तुम्ही 80 मिली किंवा ॲमिस्टार 200 मिली असा एक बुरशीनाशक त्याच्यामध्ये घ्या. चांगल्या पद्धतीने सेटिंग स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. सेटिंग स्प्रे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी एक महत्त्वाचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो की डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव आपल्याकडे होऊ शकतो, भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, त्या ठिकाणी तुम्हाला स्प्रे करायचा आहे. नीट लक्षात घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला ॲमिस्टार टॉप एकरी 200 मिली असा एक स्प्रे करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला युरिया 200 ग्रॅम, सल्फर 200 ग्रॅम, गळ होणार नाही, बिंदास राहा, तिथं घडाची लवचिकता तुम्हाला चांगली मिळेल. आणि त्याच्यानंतर 4 दिवसांनी सेटिंग स्प्रे नंतर 4 ते 5 दिवसांनी तुम्हाला सेकंड डीप घ्यायची. त्या अगोदरच्या शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो 50-60% फ्लॉवरिंग अवस्था आहे, तुम्हाला असे हे बघा इथं शेंडे मारले नाही, ठीक आहे, मजूर मिळत नाहीये, बऱ्याचशा गोष्टी आहे, मग तिथं काय होतंय, नुकसान होतंय शेतकऱ्यांचं, हे असं नुकसान होतंय. हे बघा हे जर अगोदर केलं असतं असा, इथं नुकसान तर खूप कमी आहे. वॉटर लॉक कंडिशनमुळे या मुळ्या फुटताय. याला खालून जमिनीतून काय दिलं गेलं पाहिजे? सेटिंग स्प्रे दिल्यानंतर, सेटिंग स्प्रे नंतर तुम्हाला वॉटर लॉक कंडिशन आणि मुळी ऍक्टिव्ह करायची असेल तर तिथं एकरी 1 litre platinum master root kit 1 नग 4 किलो गुळ आणि त्याच्यासोबत तुम्हाला द्यायचं आहे 4 किलो 10-40-40. खूप महत्वाचं ऍप्लिकेशन आहे, ते करणं गरजेचं आहे. इथं आता तुम्ही जर बघितलं पूर्ण याच्यामध्ये ही स्टेज, आता याला उद्या सेटिंग स्प्रे द्यायचं, इथं कुजून गेला तर गर्दीच एवढी आहे, सूर्यप्रकाशच मिळत नाहीये. मग हे काम औषधं किंवा पावडरी किंवा फंगिसाईड किंवा कोणतंही औषध त्या ठिकाणी काम करणार नाही. तिथे तुम्हाला मोकळीक करणं गरजेचं आहे आणि तुमचं कॅनोपी मॅनेजमेंट व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला 3-4 गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. गळ आणि कूज होऊ द्यायची नाही. हे बघा, अशी हे जे आहे हे होऊ द्यायचं नाही आपल्याला. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं, असा बंच आपला राहिला पाहिजे. सेटिंग स्प्रे नंतर आपल्याला थिनिंगची गरज आली नाही पाहिजे, असा कुजला नाही पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, जिथं 50-60% फ्लॉवरिंग अवस्था आहे तिथं 3 स्प्रे तुम्हाला सांगतो. पहिला स्प्रे त्याच्यामध्ये घ्यायचा आहे सकाळी, किती ओला असेल, पाऊस थोडा रिमझिम चालू असेल किंवा पानं ओले असतील तिथं तुम्हाला घ्यायचंय IPL बायोलॉजिकलचा ॲग्नॉर 500 ग्रॅम, अँट्राकॉल 500 ग्रॅम. दुसऱ्या दिवशी तुम्हाला घ्यायचंय संचार 40 400 ml आणि त्याच्यासोबत टचअप 500 ग्रॅम. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला घ्यायचंय प्रोशेल 150 ते 200 मिली, पोटॅशियम सोनाईट 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम, Z78 500 gram असा एक स्प्रे घेतला. त्याच्यानंतर एखादा कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना संध्याकाळी डेलिकेट एकरी 180 मिली आणि त्याच्यासोबत 200 मिली इक्वेशन प्रो असा स्प्रे घ्या आणि पुढच्या दिवशी सेटिंग स्प्रे मी ज्या पद्धतीने सांगितला तो करून घ्या. त्यानंतर 5-6 दिवसानंतर तुम्हाला सेकंड डीप घ्यायची आहे. चांगल्या पद्धतीत मणी अवस्था आली त्यावेळेस आपण सेटिंग स्प्रे घेतो. हे बघा या अवस्थेमध्ये आता इथं ही जी अवस्था आहे इथं उद्या सेटिंग स्प्रे चालू शकतो अशा पद्धतीत. आणि या स्टेजला ही जी स्टेज आहे, ही स्टेज आहे, नीट बघा, या स्टेजला ही आज दिसते, उद्या इथं सेटिंग स्प्रे गेलाच पाहिजे. 100% फॉल कॅप उद्या होणार आहे. मग सेटिंग स्प्रे तुम्हाला सांगितला, डावणी मिल्डू येऊ द्यायचा नाही, भुरी रोगाचा प्रादुर्भाव येऊ द्यायचा नाही. त्यासाठी सेटिंग स्प्रे मध्ये तुम्हाला सांगितलं एकरी 12 ग्रॅम जीए, गोल व्हरायट्यांमध्ये एकरी 12 ग्रॅम जीए, तिथं तुम्हाला घ्यायचं आहे एकरी 500 मिली, एकरी 500 मिली ॲजिटेक CPPU, त्याच्यासोबत टेक्याल 1 लिटर, त्याच्यासोबत तुम्ही ॲमिस्टार 200 मिली घेऊ शकतात, रनमॅन 80 मिली घेऊ शकता, स्टनर 80 मिली घेऊ शकतात, त्याचप्रमाणे रिव्हर्स 160 मिली घेऊ शकतात. कुठलंही एक बुरशीनाशक त्या ठिकाणी तुम्ही टाकून घ्या. जसाही तुमचा सेटिंग स्प्रे होईल दुसऱ्या दिवशी तुम्हाला स्प्रे करायचा आहे त्या ठिकाणी ॲग्नॉर 500 ग्रॅम आणि अँट्राकॉल 500 ग्रॅम, त्याच्या पुढच्या दिवशी युरिया 200 ग्रॅम, सल्फर 200 ग्रॅम. घाबरू नका तिथं.
आणि जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं की जे वॉटर लॉक कंडिशन होत असेल, वॉटर लॉक कंडिशन होते म्हणजे वरती मुळा फुटतायत, वरती हे जे मुळं फुटताय खाली काम करत नाही म्हणून वरती मुळी फुटते, खाली जमिनीतून 1 तास पाणी द्या, किती दलदल अशी असेल, चिखल असेल, पाऊस असेल, तिथं तुम्हाला काय करायचं, त्या बाजूला दाखवते, रगरग दाखवते खालची, असं जरी परिस्थिती असेल तरी तिथं जमिनीच्या माध्यमातून सेटिंग स्प्रे नंतर 2 दिवसाने एकरी 1 लिटर प्लॅटिनम 4 किलो, त्या ठिकाणी 10-40-40 मास्टर रूट किट आणि 4 किलो गुळ असं ऍप्लिकेशन तुम्ही देऊन घ्या, थिनिंगची गरज येणार नाही. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, हे बघा आता तुम्हाला इथं दाखवतो, हे असं हलून दाखवलं, आता इथं हे बघा दोन्ही गड आहे, <coughs> दोन्ही गड तुम्ही बघू शकतात. अतिशय सुंदर सेटिंग स्प्रे नंतर याचं रूपांतर 6 ते 5 mm मण्यापर्यंत होईल. त्यानंतर तुम्हाला सेकंड डीप घ्यायची आहे. गळकूज होऊ नये म्हणून तुम्हाला सांगितलं मी, ॲग्नोर अँट्राकॉल दुसऱ्या दिवशी तुम्ही घेऊ शकता, त्या ठिकाणी संचार टचअप, त्याच दरम्यान रिव्हर्स 160 मिली, स्कोर 100 मिली हा एक तिसरा स्प्रे तुम्ही घेऊ शकतात. त्याच्यानंतर या परिस्थितीमध्ये सेटिंग स्प्रे करून वॉटरलॉक कंडिशनला जमिनीतून काय द्यायचं ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. आजचा व्हिडिओ गळकूज होऊ नये म्हणून आपण कशा पद्धतीने उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आलात. त्याच संदर्भात तुम्हाला सांगतो 2 ते 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे की त्या ठिकाणी या वर्षीच्या वातावरणामध्ये आपल्याला मिळालेला माल कसा चांगल्या पद्धतीने तयार करता येईल त्या संदर्भामध्ये सेटिंग स्प्रेची योग्य वेळ आणि गळकुजीसाठी योग्य फवारण्या आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन मी सांगण्याचा प्रयत्न केला. ज्यांना गरज असेल त्यांनी हा व्हिडिओ बघून आपल्या बागेमध्ये आपल्या परिस्थितीनुसार काम करा. एवढंच एक डॉक्टर किसानच्या वतीने तुम्हाला सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो. वर्ष खूप खडतर आहे, त्यातून आपल्याला बाहेर निघून चांगला माल, आलेला माल आपल्याला चांगली क्वालिटी कशी बनवायची, रोगराई येऊ द्यायची नाही, त्या संदर्भामध्ये वेळोवेळी मी व्हिडिओ देतच राहील. त्यानंतर ज्या सुरू होणाऱ्या छाटण्या आहे किंवा आता 4-5 दिवसापासून दिवाळीनंतर ज्या छाटण्या झाल्या त्या शेतकऱ्यांना काय अडचणी येऊ शकतात तो देखील व्हिडिओ पुढच्या 1 ते 2 दिवसात तुमच्यापर्यंत मी पाठवल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.